नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मित्रांनो, मी PA Pathare. शेतकरी मित्रांनो, यावर्षी आपण आंब्याकडे जर पाहिलं तर प्रत्येक आंब्याला, प्रत्येक एरियामध्ये प्रत्येक आंब्याला मोठ्या प्रमाणामध्ये मोहर आलेला आहे. ह्या मोहराला अनेक ठिकाणी तोर म्हणतात, बहार म्हणतात, मोहर म्हणतात. तर हा मोठ्या प्रमाणामध्ये आलेला आहे. नैसर्गिकच यावर्षी आंब्याला तोर जास्त आहेत. काही लोकांनी सुरुवातीच्या कालावधीमध्ये जुलै ऑगस्टला कल्टारच्या ड्रिंचिंग केलेल्या आहेत. त्या कल्टारच्या ड्रिंचिंग केलेल्या आंब्याला तर मोहर भरपूर आहेत, पण जनरली सगळीकच मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला तोर पाहायला मिळेल. ह्या मोहराची गळ होऊ नये, ह्या मोहराच्या फुलांना कैऱ्यांमध्ये रूपांतर व्हायला पाहिजेत. फळांमध्ये सेटिंग जर झाली तर पुढे आपल्याला आंबे भरपूर खायला मिळणार आहेत. त्यामुळं हा मोहर गळ होऊ नये, हा मोहर फळांमध्ये कसं सेटिंग होईल यासाठी आपल्याला काय प्रयत्न करायचे आहेत हे आता आपण पुढे पाहणार. आंब्याचा मोहर का गळ होतो याचे तीन कारणं आहेत. ज्यावेळेस वातावरणामध्ये अचानक बदल होतात, अति थंडी, दिवसा टेम्परेचर किंवा अचानक ढगाळ वातावरण येणे, त्यामुळे ह्या तोरामध्ये बुरशीचा प्रादुर्भाव वाढतो आणि यामुळे तोर गळाला जातो. हा मोहर गळू नये यासाठी आपण काळजी घेतली पाहिजेत. दुसरं म्हणजे की रस शोषणाऱ्या किडीपैकी ब्लॅक थ्रिप्स, पिवळे थ्रिप्स, थ्रिप्सला आपण फुलकिडी असं म्हणतो. ह्या फुलांच्या लहान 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 कोवळे फुलं असतील, लहान कैऱ्या असतील, तर ह्या कोवळ्या फुलांमध्ये हे थ्रिप्स रस करतात आणि तिथल्या पेशी डॅमेज करतात. त्याच्यामुळे फुलांची आणि लहान लहान कैऱ्यांची गळ होत असते. आपण जर बघितलं तर हा मोहर असा मोबाईलवरती किंवा पांढऱ्या कागदावरती जर असं आदळला तर याच्यातमध्ये आपल्याला लक्ष देईल. आता बघा, आपण जर पाहू, हा मोहर आपण मोबाईलच्या स्क्रीनवर आदळलेला आहे. याच्यामध्ये जर ह्या व्हिडिओमध्ये जर बघितलं तर लहान लहान आपल्याला ब्लॅक थ्रिप्स, मग याला फुलकिडी असं म्हणतो. त्याचप्रमाणे पिवळे किडे पण आपल्याला याच्यात दिसतात, काही पांढरे किडे दिसतात, काही काळ्या माव्याचे पतंग दिसतात, काही चिगट मावा आहेत. ह्या रस शोषण करणाऱ्या किडीमुळे बऱ्यापैकी तिथली फुलं डॅमेज होतात आणि फुलगळ होत असते. शेतकरी मित्रांनो, तिसरं कारण म्हणजे मोहरावरती पांढऱ्या भुरीचा प्रादुर्भाव वाढणे. भुरीमुळे सगळ्यात जास्त जर गळ जर होत असेल तर ह्या पांढऱ्या भुरीमुळे होतात. बघा, तोर निघाल्यानंतरनं एक साधारणतः 15 ते 16-18 दिवसाच्या दरम्यामध्ये लहान फळं म्हणजे ज्वारीच्या दाण्याएवढे फळं सेट होण्याच्या कालावधीमध्ये असे पांढरी पांढरी भुरी, आता आपण जर फोटोमध्ये जर बघितलं तर अशी लहान भुरी आपल्याला त्या फुलांमध्ये आलेली दिसते आणि ही भुरी मोठ्या प्रमाणात वाढत जाते आणि तिथले पूर्णपणे त्या लहान फुलाचे देठ हे खराब होतात आणि फुलगळ होऊन जाते. यामुळे आपल्याला आंब्यांची संख्या ही पुढं भविष्यामध्ये त्या याच्यावरती कमी दिसते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला आंब्याच्या फुलांची गळ होऊ नये यासाठी आपल्याला काळजी घ्यायची. तर ही काळजी कशी घ्यायची की आपल्याला प्रिव्हेंटिव्ह म्हणजे अटॅक येऊ नये, फुलगळ होऊ नये यासाठी आपल्याला पहिली फवारणी घ्यायची आणि दुसरी फवारणी आपल्याला उपचारात्मक, जर भुरीचा प्रादुर्भाव आला असेल, रस शोषण किडींचा प्रादुर्भाव आला असेल तर त्यावेळेस आपल्याला दुसरी फवारणी 10 ते 12 दिवसांनी घ्यायची. दोन फवारण्या जर आपण आंब्याला जर घेतल्या तर नक्कीच आपल्या आंब्याचे फुल ड्रॉपिंग होणार नाहीत, लहान लहान फळं सेट होऊन जाईल आणि त्याचं पुढं रूपांतर हे मोठ्या फळांमध्ये, मोठ्या कैऱ्यांमध्ये होऊन जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला पहिली फवारणी कधी घ्यायची आपण हे पाहू. ज्यावेळेस असे हे कोवळे नवीन बहार बाहेर येतो, तोर बाहेर येतो, हा बाहेर आल्यानंतर फुलं उमलायच्या अगोदर आता आपण जर बघितलं याच्यामध्ये तर सगळी फुलं हे उमललेले नाहीत, कुठेतरी एखादं फुल आपल्याला उमललं दिसतंय. तर ह्या लहान स्टेजमध्ये प्रिव्हेंटिव्ह आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे की वातावरण चेंज झालं, थ्रिप्स येऊ नये म्हणून आणि फुलं उमलायच्या अगोदर ही फुलं खराब होऊ नये म्हणून आपल्याला बुरशीनाशक, कीटकनाशक याचा एक स्प्रे घ्यायचा आहे. तर ज्यावेळेस हे तोर बाहेर येतो, साधारणतः डोळ्यातून तोर बाहेर आल्यानंतर 15-16 दिवसांनी म्हणजे फुलं उमलायच्या अगोदर आपल्याला पहिली फवारणी घ्यायची. ती अशी घ्यायची तर 15 लिटर पाण्यामध्ये हे ब्लॅक थ्रिप्स आणि व्हाईट थ्रिप्स कंट्रोल करण्यासाठी थायमेथॉक्झाम सिजंटाचं ॲक्ट्रा नावाने येतं, तर हे ॲक्ट्रा आपल्याला घ्यायचं आहे 15 लिटर पाण्याला 10 ग्रॅम. हे थ्रिप्स कंट्रोल करतात, मवा कंट्रोल करतात किंवा ब्लॅक थ्रिप्स कंट्रोल करतात. तर त्याचप्रमाणे अशा पद्धतीने थोडीशी काही जी फुलगळ होती तर याच्यामध्ये थोडं बुरशीचाही प्रादुर्भाव असतो. तर ह्या फुलांच्या देठामध्ये जी वातावरणाच्या बदलामुळे बुरशी वाढते तर ही टीबी कोनेझॉल 38.9% की जे बाहेरचं बोनस नावाने येतं किंवा टेम्पर गोल्ड नावाने येतं. तर शेतकरी मित्रांनो, बाहेरचं बोनस हे तुम्ही 15 लिटर पाण्यामध्ये 12-13 मिली घ्या. ॲक्ट्रा त्याच्यामध्ये रस शोषण किडींसाठी 10 ते 12 ग्रॅम घ्या 15 लिटर पाण्याला. आणि त्यामध्ये फुलांची गळ होऊ नये म्हणून आपल्याकडं बोरॉन असेल कोणत्याही चांगल्या कंपनीचं 20 टक्क्यातलं वॉटर सोल्युबल बोरॉन हे तुम्ही 15 लिटर पाण्याला 10 ग्रॅम घेऊ शकता किंवा बोरॉन बेसमधलं सूक्ष्म खत जे मिकनेल 32 नावाने येतं किंवा फॉर्मॅक नावाने येतं हे तुम्ही 15 लिटर पाण्याला एक 40 ते 50 ग्रॅम तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता. असं सर्व मिक्स करून आपल्याला पहिली फवारणी हे जे लहान फुलं उमलायच्या अगोदर जे हिरवे हिरवे दिसतात ह्या पहिल्या स्टेजमध्ये आपल्याला पहिली फवारणी घ्यायची, जेणेकरून थ्रिप्स आणि भुरीचा प्रादुर्भाव वाढणार नाहीत आणि हे सर्व लहान फुलं या लहान कळ्या ह्या फुलांमध्ये त्याचे रूपांतर होऊन जाईल. शेतकरी मित्रांनो, अशी पहिली फवारणी घेतल्यानंतर दुसरी फवारणी आपल्याला पुन्हा 12 ते 15 दिवसांनी घ्यायची आहे. ती आपल्याला आंब्याच्या मोहरामधील सर्व फुलं उमलल्यानंतर आपण जर बघितलं तर आता हे सर्व फुलं उमललेले आहेत. शेतकरी मित्रांनो, अशा वेळेस जर वातावरणात बदल झाला किंवा पाण्यात इनबॅलन्स झाले, त्याचप्रमाणे कॅल्शियम बोरॉनची कमतरता जर झाली किंवा रस शोषणा किडींचा अटॅक आला किंवा भुरीचा प्रादुर्भाव आला, विशेष करून भुरीचा प्रादुर्भाव ह्या फुलांच्या अवस्थेत खूप वाढतो. आपण जर आता फोटोमध्ये जर बघितलं तर हे फुलांमध्ये जे पांढरं पांढरं जे दिसून आलेलं आहे हे सगळा भुरीचा प्रादुर्भाव आहे. ह्या भुरीचा प्रादुर्भाव एवढा वाढला तो आणि याचे देठ कमकुवत होऊन जातात आणि फुल आणि लहान फळं गळून जातात. तर शेतकरी मित्रांनो, भुरी या रोगाचा प्रादुर्भाव कंट्रोल होण्यासाठी, आलेली भुरी उपचारात्मक कंट्रोल करण्यासाठी तुम्ही 15 लिटर पाण्याला बायर कंपनीचे बोनस हेच घ्यायचं, सॉरी बोनसच म्हणतो मी, तर सॉरी बायर कंपनीचे लुना हे 15 लिटर पाण्यामध्ये आपल्याला 10 ते 12 मिली घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पोटॅशियम बायकार्बोनेट हे 30 ते 40 ग्रॅम घ्यायचं आहे आणि थ्रिप्स कंट्रोल करण्यासाठी 70% इमिडाक्लोप्रिड हे आपल्याला 5 ग्रॅम घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला बाहेरचं लुना जर उपलब्ध झालं नाही तर धानुका कंपनीचं निसोडियम हे धानुका कंपनीचं छान भुरीनाशक आहे. आलेली भुरी कंट्रोल करण्यासाठी निसोडियम आणि बाहेरचं लुना हे दोन्ही प्रोडक्ट खूप चांगले काम करतात. तर हे निसोडियम आपल्याला 15 लिटर पाण्यामध्ये 12 मिली घ्यायचं आहे. असं मिक्स करून आपल्याला याच्यामध्ये तुम्ही कोणतंच खत किंवा बाकी काही टॉनिक वगैरे वापरू नका, फक्त भुरीनाशक. आणि याच्यामध्ये तुम्ही चांगल्या कंपनीचं स्प्रेडर, टाटाचं तुम्हाला चांगल्या कंपनीचं स्टिकर स्प्रेडर असेल किंवा शुअर शॉट असेल तर सुमिटोमो कंपनीचं, हे तुम्ही 15 लिटर पाण्याला 5 मिली घ्या. असं मिक्स करून तुम्ही आंब्याला हलक्या हाताने फवारणी घ्या. शेतकरी मित्रांनो, आंब्याला फवारणी करताना कमीत कमी आंब्याच्या मोहरापासून, आता आपण जर बघितलं तर ह्या आंब्याच्या मोहरापासून जवळजवळ 12 ते 14 फूट ह्या अंतरावरती पॉवर स्प्रेने तुम्ही फवारणी घ्या, जेणेकरून त्या जास्त पॉवरने किंवा जास्त त्या औषधाने त्या तोरावरती आंघोळ होणार नाहीत. आणि फवारणी करताना हात सारखा तुम्ही असा हलवत ठेवा, जेणेकरून एकदम बारीक तुषार हे फक्त त्या तोरावर गेले पाहिजे, मोहरावरती गेले पाहिजे. जास्त आंघोळ तुम्ही घालू नका. फवारणी करताना नोझल अगदी त्या तोरापाशी धरू नका. 12-13 फूट लांब अशा हिशोबाने त्या पॉवर स्प्रेने तुम्ही फवारणी घ्या. फवारणी करताना एकदम हलक्या हाताने फवारणी करा, तोरला आंघोळ घातली नाही पाहिजेत. अशा पद्धतीने जर शेतकरी मित्रांनो आपण जर आंब्याला 2 फवारण्या गेल्या, गेल्या 15-16 वर्षाचा माझा अनुभव आहे, आपण जर आंब्याला प्रिव्हेंटिव्ह येऊ नये म्हणून जर आपण जर फवारणी केली, म्हणजे भुरी असेल, रोग असेल, याचा अटॅक येऊ न देण्यासाठी, आणि आल्यानंतर एक आपण, कारण कसं आहे डिसेंबर आणि जानेवारीच्या कालावधीमध्ये दरवर्षी वातावरणात बदल होतोच आणि मोहरावरती प्रादुर्भाव होतोच. त्यामुळे ह्या 2 फवारण्या जर आपण जर केल्या तर नक्कीच आपल्या आंब्याला चांगल्यापैकी लहान लहान फळं हे सेट होऊन जातील, हे मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो. तर ह्या 2 फवारण्या तुम्ही न चुकता करून घ्यावा, एवढंच मला याच्यामध्ये सांगायचं आहे. पुढलं म्हणजे आंब्याला 100% लहान लहान कैऱ्या लागूस तोवर दुसरं पाणी तुम्ही जमिनीतून देऊ नका. जर आपण पाणी जास्त दिलं तरी पण आंब्याचा तोर गळण्याची शक्यता असते. परपरागीभवनाची क्रिया व्यवस्थित झाली नाही तरी पण फुलगळ होत असते. कॅल्शियम आणि बोरॉन खताची कमतरता जर जाणवली तरी पण फुलगळ होत असते. आभाळात वातावरण म्हणजे वातावरणात जर बदल झाला, अचानक टेम्परेचर वाढलं, अचानक मोठ्या प्रमाणात थंडी वाढली तर पानांमध्ये सॉरी आंब्याच्या फुलांमध्ये किंवा देठांमध्ये ऑक्झिन नावाचं हार्मोन्स इनबॅलन्स होतं आणि याच्यामुळे फुलगळ होते. असे अनेक फुलगळीचे कारणं आहेत, परंतु थ्रिप्स आणि रोगामुळंच फुलगळ जास्त होते. म्हणून ह्या 2 फवारण्या आपल्याला सर्वात महत्त्वाचं आहे, एवढंच मला सांगायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आंब्याला फवारणी घेताना थ्रीन ग्रुपमधल्या कीटकनाशकांची फवारणी तुम्ही घेऊ नका, ती टाळायला पाहिजे.
ग्रीन ग्रुपमधल्या कीटकनाशकाची फवारणी घेतल्यानंतर सुद्धा आपण किडीचा बंदोबस्त व्हावा यासाठी कीटकनाशक मारतो, पण ग्रीन ग्रुपमधल्या कीटकनाशक मारल्यानंतर फुलगळ होत असते, परपरागी भवनाची क्रिया व्यवस्थित होत नाहीत, मधमाशांना ते हानिकारक असते. तर यामध्ये अल्फामित्रिन असेल, सायपरमित्रिन असेल, डेल्टामित्रिन असेल किंवा तुमचं मिओथ्रिन असेल, तर हे कीटकनाशक तुम्ही शक्यतो म्हणजे वापरूच नाही. त्याचप्रमाणे आंब्याला फवारणी करताना कमीत कमी 12-13 फुटाच्या लांबून आपण ते नोझलचं अंतर ठेवलं पाहिजे. जास्त आंघोळ त्याला घालू नका, जास्त पाणी तुम्ही त्या याच्यावरती देऊ नका आणि फवारणी करताना एकदम नोझल तुम्ही हलता ठेवा, हलक्या हाताने फवारणी करा, म्हणजे बहाराला त्याचं नुकसान होणार नाही. फवारणी करताना झाडांना मोहराला जास्त आंघोळ घालू नयेत, एवढं एक आपण त्याच्यामध्ये काळजी घेतली पाहिजे.